तर बाबानो, आम्ही आज गावात काश्मीरवरून आल्यानंतर गावात निवांत होतो. तर ते विषय असा आहे, तुम्ही किती बी गाडी फिरवा आणि कोल्हापुरात आल्यानंतर ना आम्ही येत असतो हॉटेल गारवा. तर तुम्हाला दाखवतो हॉटेल कसं आहे काय. Let's go.
तर हे आहे बघा कोकण लॉज गारवा हॉटेलचं आणि समोर दिसायला लागली तुम्हाला ते गारवा हॉटेल आहे आणि त्यांचं एक गार्डन आहे साईडला. मस्तपैकी संध्याकाळी तुम्ही लाइटिंग विटिंग लावून मस्तपैकी तुम्ही जेवण करायला आरामात एन्जॉय करू शकता. आणि आता आपण जाणार आहे हॉटेलमध्ये. तर तुम्ही हॉटेलचा अँबियन्स बघून घ्या. एक नंबर डिस्को बार सारखं झंगपंग लाइटिंग बिटिंग नाद खोळा आहे. मी आपलं पॅक भरून चालू केलं बघा. स्नॅकला पॉपलेट, बांगडा, मांदेली एक नंबर टॉपचं मिळते.
तर पहिला सेप.
एक घोट घेतल्यानंतर डोकं असं तड तड केलं बाबा. मस्तपैकी पॉपलेट खाऊन घेऊया म्हटलं. पॉपलेट आणि रॉयल स्टॅग एक नंबर टॉपचं लागत होतं. बांगडा पण असला क्रिस्पी झालता की नाही, नाद खोळा. आणि मांदेली तर काय विचारूच नका, असली भारी फिलिंग डागात गेलं. सेम कोकणात जेवल्यासारखं वाटायला आणि कोकणातली फिलिंग. आणि ह्यांच्याकडे वजडी फ्राय पण मिळते. तुम्हाला तर माहित आहे, चकण्याला एक नंबर टॉपचं लागणार म्हणजे वजडी फ्राय. आणि तुम्ही हे पॉम्पलेट बघून घ्या, ह्यांचा रेट काय काय कसा कसा आहे, तुम्ही एकदा सगळं नीट. आणि मेन महत्वाचा विषय म्हणजे ह्यांच्याकडे लॉजिंग सुद्धा आहे. सेम कोकणात आल्यासारखी फिलिंग होणार तुम्हाला. कोल्हापुरात असल्यासारखं वाटणारच नाही, पण कोकणात आल्यासारखं नक्की वाटणार, कारण लाल मातीतलं पूर्ण लॉजिंग आहे. आणि एक नंबर टॉपचेच तुम्हाला सर्व्हिस जागच्या जागेला तुम्हाला प्यायला, जेवायला सगळं इथं भेटणार आहे. तुम्ही तुमच्या नटीला घेऊन येऊन तुम्ही फुल एन्जॉय करू शकता. आणि पाण्याची बाटली फ्री मिळणार तुम्हाला, वायफाय फ्री आहे. कोकण लॉज स्टार्टर आणि ड्रिंक आणि जेवण सगळं तुम्हाला जागेवर भेटणार. आणि ह्यो डॉगेश बाय तुम्हाला दिसायला लागला, ह्यो गारवा हॉटेलचा डॉगेश बाय आहे. डॉगेश बायला दोन्ही पण डोळे नाही आहेत, त्याला मोतीबिंदू झालाय. त्या मालकाने खरोखर त्याला मनापासून सांभाळलाय आणि मला पण मनापासून मालकाचा मी आभार व्यक्त करतो की डॉगेश बायला सांभाळा. आता तुम्हाला ऍड्रेस सांगतो बघा, यांच्या हॉटेलचा पत्ता बघा. डिलक्स जैन हॉटेल आहे की नाही, गोकुळ शिरगावतनं पुढे आल्यानंतर, तिथनं पुढे आल्यानंतर तुम्हाला गारवा हॉटेल लागेल. तिथनं जरासं पुढे यायचं, तुम्हाला इथं एस बी ओसवाल म्हणून कारखाना लागेल. त्या कार त्या बिल्डिंगच्या समोरनच बरोबर खाली यायचं लेफ्ट साईडनं. सरळ पुढे आल्यानंतर ना तुम्हाला असं बोर्ड लागतील, दिसतीलच तुम्हाला कोकण लॉज म्हणून. तिथनं पुढे आलं, लेफ्ट टर्न मारायचा, जरासं पुढे जायचं, तुम्हाला समोर दिसते कोकण लॉज. आणि हे कोकण लॉज आणि गारवा हॉटेल एकाच ठिकाणी आहे. तुम्ही या मस्तपैकी इथं पार्किंग बिर्किंगला बिंदास सोय आहे. या आणि फुल एन्जॉय करून घ्या, कोकणातली फील घ्या. तर कसं वाटलं भाऊ ब्लॉग?